नमस्कार, मी सपना बजाज, पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. उदगीरमध्ये बॉडी मसाजच्या नावाखाली चालणाऱ्या कुंठणखान्यावर धाड, गुन्हा दाखल. उदगीर शहरातील भर वस्तीत देगलूर रोडवर पेट्रोल पंपाच्या बाजूला असलेल्या इमारतीमध्ये spa centre and body massage सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालू असल्यासंदर्भात गुप्त बातमीदारांनी पोलिसांच्या विशेष पथकाला आणि पोलीस अधीक्षकांच्या पथकाला माहिती दिली होती. त्या माहितीची शहानिशा करून गुरुवारी पहाटे या विशेष पथकाने धाड टाकून कार्यवाही केली. या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून एकास अटक करण्यात आली आहे. पोलीस सूत्राकडून हाती आलेली माहिती अशी की, देगलूर रोडवर असलेल्या पेट्रोल पंपाच्या बाजूला एका इमारतीमध्ये the Bella spa and body massage centre अशा पद्धतीचा बोर्ड होता. मात्र त्या ठिकाणी बॉडी मसाजच्या नावाखाली कुंठणखाना सुरू असल्याचे परिसरातील लोकांच्या निदर्शनास आलेली बाब कोणीतरी पोलिसांच्या खबऱ्याला दिली. त्यानुसार ही गुप्त बातमी पोलिसांना समजली. त्यावरून लातूर येथील पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने गुरुवारी धाड टाकली. यावेळी महिलांना पैशाचे आमिष देऊन देह व्यापारास प्रवृत्त करण्यात आले त्यांचे असल्याचे आढळून आले. या प्रकरणी संपत भागवन खुळे, गोपाळ माने लातूर आणि किरण संदीपात शिंदे तांबवा लातूर केज या तिघांच्या विरुद्ध उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुरुवारी पहाटे कलम एकशे त्रेचाळीस तीन पाच बी एन सह कलम तीन चार पाच सात अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन प्रमाणे फर्यादी आयुब गफूर साब शेख, दहशतवाद विरोधी शाखा लातूर यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता आर्थिकदृष्ट्या पीडित असलेल्या महिलांना पैशाचे आमिष दाखवून देह व्यापारास प्रवृत्त करत असल्याचे आढळून आले. तसेच आरोपी क्रमांक एक व दोन यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता कुंटणखाना चालवण्याकरिता जागा उपलब्ध करून दिली. वास्तविक पाहता या घटनास्थळाच्या आजूबाजूला दवाखाना, मार्केट आहेत, याचेही भान संबंधितांनी ठेवले नाही. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी हे करत आहेत. उत्तरा कलबुर्गे आणि वर्षा कांबळे यांचा वाढदिवस साजरा. उदगीर भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या तथा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष उत्तराताई कलबुर्गे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या तथा सामाजिक कार्यकर्ता सौ वर्षा पंकज कांबळे यांचा वाढदिवस सह्याद्री डेव्हलपर्स संपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नव्यानेच प्रवेश केलेले युवा नेते बाळासाहेब पाटोदे, छावा संघटनेचे नेते दत्ता पाटील, सतीश पाटील मानकीकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा सचिव आशाताई रेड्डी, ईशाबाई कांबळे, उर्मिला वाघमारे, तालुका अध्यक्ष जिलेखाबी शेख, चंचला हुगे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट रविप्रभा खादीवाले, जिल्हा उपाध्यक्ष सांस्कृतिक विभागाच्या संगीता मसुरे यांच्यासह अनेक महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेत समर्थ विद्यालयाचा संघ प्रथम. उदगीर तालुक्यातील एकुरका रोड येथील समर्थ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचा व्हॉलीबॉल संघ सतरा वर्ष वयोगटात विभागस्तरावर प्रथम आला आहे. लातूर येथील जिल्हा क्रीडा संकुलात घेण्यात आलेल्या जिल्हा व विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेत समर्थ माध्यमिक व उच्च माध्यमिक एकुरका रोड येथील सतरा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना यश संपादन करत विभागस्तरावर प्रथमच येण्याचा मान मिळवला आहे. राज्यस्तरावर हा संघ खेळणार आहे. या यशाबद्दल क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, शिक्षणाधिकारी माध्यमिक नागेश मापरी, शिक्षणाधिकारी प्राथमिक वंदना फुटाणे, गट शिक्षणाधिकारी शफी शेख, विस्तार अधिकारी नितीन लोहकरे, केंद्र प्रमुख आर डी घंटेवाड, संस्था सचिव प्राचार्य प्रमोद चौधरी, पर्यवेक्षक सिद्धार्थ बोडके, संस्था सदस्य प्रोपरायटर प्राध्यापक एम व्ही स्वामी, प्राध्यापक बी एस बाबळसुरे, रसूल पठाण, क्रीडा समन्वयक किरण हाळीधोंगडे, अमर जाधव, संघ व्यवस्थापक अलबक्ष शेख यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले आहे. उदयगिरी अकॅडमीच्या वतीने प्रशांत जोगदंडांचा सत्कार. उदयगिरी अकॅडमीच्या माजी विद्यार्थी प्रशांत जोगदंड यांची बृहन्मुंबई महानगरपालिका येथे कनिष्ठ लघुलेखक म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार उदयगिरी अकॅडमीचे संचालक प्राध्यापक गोपाळकृष्ण घोडके सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या प्रसंगी प्राध्यापक संतोष पाटील, प्राध्यापक धनंजय पाटील, प्राध्यापक श्रीगण रेड्डी हे उपस्थित होते. तिच्या निवडबद्दल प्राध्यापक ज्योती खिंडे, प्राध्यापक मीना हुरदळे, प्राध्यापक नंदिनी निटुरे, प्राध्यापिका निवेदिता भंडारे यांनी अभिनंदन केले व भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
जिव्हाळा ग्रुप व ज्येष्ठ नागरिक संघाकडून स्वप्नील जाधव यांचा सत्कार. उदगीर विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार स्वप्नील जाधव यांनी सकाळी विरंगुळा केंद्राला सदिच्छा भेट दिली. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ, पतंजली योग समिती आणि जिव्हाळा ग्रुपच्या ज्येष्ठ सदस्यांनी त्यांचा शाल, पुष्पगुच्छ व ग्रंथ देऊन सत्कार केला आणि उदगीर विधानसभा मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने सकारात्मक विकास करणाऱ्या विचारधारेसोबत ज्येष्ठ नागरिक संघ आणि जिव्हाळा ग्रुप राहणार असल्याचे ज्येष्ठ नागरिकांनी आश्वासन दिले. एक युवा नेता समाजाच्या हिताचा विचार करून बे बेरोजगारीचा प्रश्न ऐरणीवर घेऊन लढण्यासाठी सज्ज होतो, ही अत्यंत गौरवाची बाब आहे, असे सांगत स्वप्नील जाधव यांनी घेतलेल्या भूमिकेचे कौतुक केले आणि आशीर्वाद दिला. या प्रसंगी प्राचार्य शिवाजीराव सगर, प्राचार्य श्रीराम चामले, ग्रंथमित्र दीपक बलसूरकर, प्राध्यापक मधवरे, मुरलीधर जाधव, हाकीम साहब माळीवाडीकर, मोहनराव कुलकर्णी, मुंदडा शेटजी यांच्यासह योग साधिक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष संजय राठोड यांनी वांझोट्या विकासाची केली पोलखोल. तिरू प्रकल्पावरील बॅरेजेस उद्घाटनानंतर दुसऱ्याच दिवशी का रिकामे केले? उन्हाळ्यात शेतकऱ्यांना पाणी मिळावे म्हणून तर बॅरेजेससाठी कोट्यवधी खर्च केला, मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम झाल्यामुळे ते बॅरेजेस लिकेजेस होऊन त्यातून पाणी गळू लागले आहेत. ही बाब लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून बॅरेजेसचे दरवाजे खुले केले आहेत. या संदर्भात त्यांनी उपस्थित केलेला प्रश्न.
जय महाराष्ट्र. मी संजय राठोड, मनसे जिल्हाध्यक्ष लातूर. गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये तिरुका या गावी तिरू नदीवर जो हा बॅ बॅरेज तयार करण्यात आलेला आहे, या बॅरेजेसवर आम्ही एक व्हिडिओ तयार केला होता आणि त्याच्यातून जनतेला आव्हान केलं होतं आणि सन्माननीय मंत्री महोदय संजय बनसोडे साहेबांनाही आम्ही या ठिकाणाहून मनसेतर्फे आव्हान केलेलं होतं की उदगीर विधानसभेचा विकास होतोय की फक्त विकासाचा आभास निर्माण करण्यात येतोय. भर गेल्या वर्षी भर उन्हाळ्यामध्ये जो आम्ही व्हिडिओ तयार केलेला होता त्यावेळेस या बॅरेजेसमध्ये पाणी शिल्लक नव्हतं आणि त्यावेळेस आम्ही प्रश्न उपस्थित केलेला होता की ज्यावेळेस शेतकऱ्यांना खऱ्या अर्थी पाण्याची आवश्यकता असते ज्या काळामध्ये, त्यावेळेस या बॅरेजेसमध्ये पाणी शिल्लक नाही, मग हे बॅरेजेस बांधण्यात कशासाठी आले?
मग या बॅरेजेसमध्ये पाणी नसण्याचं काय कारण आहे की सुधाकर भालेराव यांनी जो प मागं प्रश्न उपस्थित केला होता की एकशे बावीस कोटीमध्ये हे जे सात बॅरेजेस बांधण्यात आलेले आहेत, या बॅरेजेसच्या माध्यमातून प्रचंड असा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि या बॅरेजेसचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे असं या ठिकाणी टीका झाली होती. त्यावेळेस आम्ही या ठिकाणी दाखवलेलं होतं की या बॅरेजेसमध्ये पाणी शिल्लक नाही, त्याचं कारण या बॅरेजेसचं काम निकृष्ट दर्जाचं आहे की या बॅरेजेसमधून लिकेजेस आहेत की अजून काही कारण आहे की ज्यामुळे या बॅरेजेसमधलं पाणी या ठिकाणी शिल्लक नाही. कालच सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या हस्ते या बॅरेजेसचं लोकार्पण झालं, उद्घाटन झालं. काल या बॅरेजेसचे सर्व दरवाजे बंद होते आणि पाणी या ठिकाणी चांगल्या प्रकारे थांबलेलं होतं. पण काल या ठिकाणी उद्घाटन झालं आणि आज या ठिकाणी या बॅरेजेसचे दोन दरवाजे थोडे थोडे वर करून या ठिकाणी पाणी सोडून देण्यात आलेलं आहे. काल उद्घाटन होतंय आणि आज या ठिकाणाहून पाणी सोडून देण्यात येतं, याचं काय कारण आहे? आणि आज काही प्रिंट मीडियामध्ये अशा न्यूज छापून आल्या की उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. मग ती कान उघडणी कशासाठी केली? तर आम्हाला जी आमच्या सूत्राकडनं जी माहिती मिळालेली आहे त्याचं कारण असं आहे की उद्घाटन करते वेळेस अजित पवार साहेबांच्या लक्षात आलं आलं की या बॅरेजेसमध्ये लिकेज आहे, पाणी या ठिकाणी लिकेज होत आहे. मग हे हे जे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे याच्यासाठी काल सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. म्हणजे याद्वारे असं स्पष्ट होतं की हे बॅरेजेस शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची हरित क्रांती करण्यासाठी केलेले नसून फक्त गुत्तेदारांचे आणि यांची खिसे भरण्यासाठी, घरं भरून घेण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठीच फक्त हे बॅरेजेस या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. काही काळापूर्वी पेपरच्या माध्यमातून तिरुनदीवरील आणि विधानसभेतील इतर काही बॅरेजेस, जवळपास बारा बॅरेजेसच्या माध्यमातून उदगीर विधानसभेमध्ये हरित क्रांती होणार आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येणार अशा बातम्या सन्माननीय संजय बनसोडे साहेबांनी या ठिकाणी प्रसारित केल्या होत्या. या व्हिडिओच्या माध्यमातून मी संजय बनसोडे साहेबांना विन प्रश्न विचारतो की काल उद्घाटन झालेल्या बॅरेजेसचे आज दरवाजे का उघडण्यात आले आणि हे पाणी का सोडून देण्यात येते? याचं उत्तर संजय बनसोडे साहेबांनी द्यावं. याच्याबद्दल अनेक सविस्तर असे प्रश्न अजून उपस्थित करता येतील. याच्या किमती संदर्भामध्ये या बॅरेजेसचे ते प्रश्न अजून वेगळे आहेत, पण ते तुर्तास ते न मांडता फक्त आम्ही या ठिकाणी असा प्रश्न विचारतो की काल उद्घाटन करून आज बॅरेजेसचं पाणी का सोडून देण्यात येतं?